कर्नाटक सरकारच्या almatti धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयाबाबत लवकरच कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम आणि खासदार vishal patil भेट घेणार आहेत. almatti धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयाबाबत जल आयोगाला पत्र दिलं झाले देण्यात आलेलं आहे आणि या संदर्भातली माहिती सुद्धा मागवली गेलेली आहे असं vishal patil यांनी सांगितलंय.
सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांना हा ही उंची वाढवायला परवानगी दिला असल्याचं ते सांगतात, त्याची सुद्धा माहिती मागितलेली आहे, ती सुद्धा लवकरच आपल्याला मिळेल. कर्नाटक शासनाने ही उंची वाढवल्यावर सगळ्यात जास्त नुकसान हे त्यांच्या राज्यात होणार आहे. सांगली शहराला पुराचा धोका वाढत असला तर त्याच्यावर तुम्ही काय उपाययोजना केलेल्या आहेत आणि ह्या उपाययोजना केल्याशिवाय मान्यता मिळू नये ह्यासाठी आम्ही जल आयोगाकडे पत्र लिहिलेलं आहे. लवकरच विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली डी के शिवकुमार जे तिथले मंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत आणि सिद्धरामय्या जे मुख्यमंत्री आहेत त्यांची आम्ही भेट घेणार आहे.